अधिवेशनाच्या निमित्ताने असतं की एक पद्धत आहे पहिला अर्थसंकल्प येतो मग मागण्या पुरवण्या मागण्याच्या मागण्या पंच्याहत्तर कोटीच्या मागण्या कुठून आणणार कोणाला देणार राज्यावरती नऊ लाख कोटींच कर्ज आहे या सगळ्या गोष्टी आपण बघतो आहोत पण एक मुद्दा मला या अधिवेशनाच्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे तो म्हणजे गेल्या महिन्याच्या अखेरीस देशाचे जे मंत्री आहेत कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण चव्हाण की हा नेमका प्रस्ताव काय गेलेला आहे किती रकमेचा गेलेला आहे त्यातून कोणाला मदत होणार आहे राज्य सरकारला मी माझ्या म्हणजे मी पण आहेच विधिमंडळामध्ये आपण भाग पडलं पाहिजे की हा राज्याच्या मदतीसाठी जर का आपण प्रस्ताव मागितला पाठवला असेल तर तो, तो पटलावती ठेवला गेला पाहिजे राज्यातल्या जनतेचा शेतकऱ्यांचा हा अधिकार आहे की मायबाप केंद्र सरकार आमच्यावरती दया दाखवणार आहे की नाही आणि ते दया दाखवण्याच्या आधी राज्य सरकार हे नेमकं कसं तिथून मदत आणणार आहे कारण डबल इंजिन सरकार आहे त्याच्यामुळे दोन इंजिनचं सरकार एका इंजिनकडनं दुसऱ्या इंजिनाकडे दुसऱ्या इंजिनाकडून परत पहिल्या इंजिनाकडे अशी नुसती ढकलपंची करणार आहे त्या खरोखर ही मदत पाठवणार आहे आणि ती मदत तुमचं केवायसी बी वाय सी सगळं करण्यात आता या सगळ्या मदती त्या खातर करण्यामध्ये अडकलेल्या आहेत म्हणजे पीक विम्याची सुद्धा तुम्हाला कल्पना आहे की ती जी काय मदत व्हायला पाहिजे ती मदत करण्याचे तीन ते जे ट्रिगर होते तेच काढून घेतले गेले त्याच्यामुळे मदतीची थट्टा झालेली आहे एक रुपयाचा पीक विमा सहा रुपयाचा पीक विमा एकवीस रुपये असे असे चेक आलेले आहेत मग हे जी शेतकऱ्याची थट्टा करणाऱ्या कंपन्या आहेत त्याच्यावरती सरकार कारवाई करणार आहे का आणि असे अनेक प्रश्न आहेत या प्रश्नाच्या निमित्ताने अधिवेशन जे सुरू आहे त्याच्यामध्ये सरकारकडनं जनतेला उत्तरे मिळाली पाहिजेत कारण प्रश्न विचारले जातात व्यथा मांडल्या जातात राज्याच्या किंवा जनतेची गाराणी इकडे मांडली जातात पण नुसती वेळ मारून नेली जाते हा आतापर्यंतचा अनुभव आहे हो त्याच्यामुळे या अधिवेशनात याच्यावरती काय उत्तर मिळते आणि कारवाई कार्यवाही दोन्ही काय होणार आहे त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणखीन अनेक विषय आहेत पण पहिले आपण जर काही प्रश्न असेल तर विचार मी त्याच्यावरती बोलतो पक्षनेता नाही नियुक्ती करण्यात तुम्हाला का बोलायला सांगलं कारण हे प्रश्न तुम्ही जे विचारणार आहात तेच प्रश्न जनतेच्या मनात आहेत मी अधिवेशनाला येण्याच्या आधी सुद्धा एक आठ दहा दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की गेल्या वर्षीच किंवा पहिल्या अधिवेशनातच मला असं वाटतं हो ना भास्कर आम्ही विरोधी पक्षनेते पदावरती दावा सांगितलेला आहे त्याच्यासाठी भास्कररावांचं नाव देखील दिलेलं आहे आणि अजून अद्याप काही उत्तर मिळालेलं नाही आहे त्याच्याबद्दल तो खरंच नियम आहे की नाही हे सुद्धा कागदावरती कळू शकेल पण नियम असला काय आणि नसला काय जर नियम असला तरी आणि नसला तरी उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक नसलेलं पद हे एक नव्हे तर दोन दोन जे सरकार निर्माण करू शकतं ते विरोधी पक्षनेतेपद द्यायला घाबरते का हा एक uh, मोठा विषय म्हणजे कोणाला तुम्ही घाबरताय एवढं सगळं मजबूत सरकार आहे किती दोनशेच्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे एवढं असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पद ही रद्द केली गेली पाहिजेत ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर एकलाच महत्व असतं दोन आणि तीनला काही महत्व नसतं त्याचे म्हणजे बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काय महत्व नाही महाराष्ट्रांचे आहेत विरोधी पक्षनेता नियुक्ती झाले ढकलण्याचा प्रयत्न नेहमीवर होतो बरं मग तुम्ही अध्यक्षांना भेटणार नाही भेटण्यापेक्षा हे भेटण्याची काही लोकशाहीतली मांडणी आहे लोकशाहीतली मांडणी आहे अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना हे कसं सगळं सांगड घातली गेली तुम्हाला माहिती आहे अध्यक्षांबद्दलची सुद्धा आमची मतं गेल्या टर्म मध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे त्याच्यामुळे ही ढकलपंची करताना मग मुख्यमंत्र्यांनी विचारलं पाहिजे लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे राज्याचे प्रमुख आहेत की का तुम्ही अजून करत नाही आम्ही तर पत्र दिलेलं आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे त्याने सरकार अख्खच्या अख्ख प्रचारामध्ये गुंतलेले आहेत हेलिकॉप्टर सुटतायत बॅगा भरभरून आनंदाचा सिधा जातोय या सगळ्या प्रचारात म्हणजे आता सुद्धा अधिवेशन आटपून ताबडतोब प्रचाराला लागतील अधिवेशन संपल्यानंतर लगोलग दुसऱ्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल म्हणजे निवडणुका मागून निवडणुका हा सगळा खेळ आणि गेल्या वेळेची ही आता जी निवडणूक आहे अजून त्याचा निकाल लागायचा आहे मला नाही वाटत अशी निवडणूक यापूर्वी महाराष्ट्र राज्याने अनुभवली होती पूर्वी आपण इतर राज्यांच्या राज्यांच्या निवडणुकांची उदाहरणं द्यायचो की बघा तिकडे कशी गुंडागर्दी सुरू आहे कशी बंदुका काढल्या जात आहेत कॅप्चरिंग कसं केलं जातंय आहे पैशाचं वाटप कसा केलं जातोय हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलं मग इतर राज्य ही ज्यांच्या ज्यांची उदाहरणं देत होतो त्या राज्यात आता राज्य आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जात असेल की बघा तिकडे कशी बेबंदशाही सुरू आहे मग कोणाचा पायपोस कोणत्या राहिलेलं नाहीये मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुरावे निशी बाहेर येत आहेत त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत तरीसुद्धा मुख्यमंत्री हिंबा आहेत रह म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे <laughs> म्हणजे जे बाकीचे जे, जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरुण बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरुण घालायला त्याच्यामुळे इतर, इतर इतर खात्यानं माझ्या सूचना तर जाऊ ना इतर खात्याच्या बरोबरीने मुख्यमंत्र्यांनी पांघरुण खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याचं चार्ज घ्यावा कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होत तू काय झालंस तू एवढे सगळे भ्रष्टाचाराने जवळ घेतलंच सा तू स्वतःच्या पांघरुण्यात घेतलंच होतो काय होत काय झालं भ्रष्टाचाराने पांघरुण्यात ही महाराष्ट्राची संस्कृती नाही उद्धवजी राज्य विधीमंडळाचं अधिवेशन सुरू आहे तसं संसदेतही अधिवेशन सुरू आहे आणि तिथे भाषणात अमित शहानी आणि तुमच्यावर आणि तुमच्या पक्षावर टीका केलेली आहे जो न्यायमूर्ती विरोधात महाभियोग चालवला जातो आहे जो प्रस्ताव विरोधी पक्षाकडून दिला गेलाय त्यात तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी सही केले तो जो ती प्रश्न आहे जो पुरात आहे मला वाटतं एक एक मिनिट हा अमित शहाचं विधान आहे की उद्धवजींच्या पक्षांनी आणि उद्धवजींनी या प्रस्तावावर सही करावी काय म्हणून म्हणून सही करून असं त्यांना वाटतं कोणत्या विषयावर नाही मामला, मामला समज लेकिन हो क्या कहिना? ना गुणा गुणा अरे भाई मिळा असं बोला ना आता अमित हो शाह फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणीतरी ट्विट केलेला आहे कारण हिंदुत्व मला अमित शहाने शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपाने तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही तुर्त काय झालेलं आहे की गेले दोन तीन दिवस लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरम या विषयावरती चर्चा किंवा बेहस एखाद्या राष्ट्रात राष्ट्रगीतावरनं बहस कशी काय होऊ शकते आणि इतक्या वर्षानंतर यांना अचानक वंदे मातरम का आठवलं आपला देश त्या वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली आणि भाजपचं वंदे मातरम हे फक्त वन डे मातरम आहे एका दिवसासाठी आहे वन डे मातरम कारण बाकीच्या वेळेला त्यांना त्याची काय पडलेली नाहीये भारतात काय चाललेलं आहे वंदे मात्र म्हणताना माझी माता किती दुःखात आहे याच्याकडे त्यांचं लक्ष नाही पण हिंदुत्वावरनं आम्हाला अमित शहा जे विचारतायत त्या अमित आम्हाला प्रश्न विचारायचा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमास खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतात की मी गोमास खातो कोण मला आडवते बघतो आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे डिसेंबरचा तो त्या ते जे मंत्री आहेत मी गोमास खातो कोण मला आढवते त्यांचं नाव आहे किरण रिजिजू त्यांच्याबरोबर अमित शहा जेवता येत आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही पण अमित शहाना जर हिंमत असेल माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजिजूंना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे कारण रिजिजू गोमास खाता ते स्वतः ते बोललेले आहेत त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो तो म्हणजे गेल्या काही दिवसात दिल्लीमध्येच संघाच्या कार्यालयासाठी प्राचीन मंदिर पाडलं ही एक बातमी जोरात चालली मी त्याच्यावरती काय भाष्य केलं नव्हतं पण अमित शहाना मला विचारायचं आहे की हे मंदिर पाडताना संघाच्या कार्यालयासाठी तुम्ही मंदिर पाडून तिकडे संघाचं कार्यालय उभारताय आणि त्याच्याही पलीकडे आणखीन सांगतो ही सुद्धा गेल्या महिन्यातली एक गोष्ट आहे की मी मुख्यमंत्री असताना जणू काय म्हणजे काय संपूर्ण ती जी घटना घडली त्याला जबाबदार सरकारच आहे अशा पद्धतीने आकाश पाताळ एक केलं गेलं होतं तो ते प्रकरण म्हणजे पालघरमध्ये घडलेलं साधू हत्याकांड आता साधू हत्याकांडावरन त्यांनी काही हे सोडले नाही उद्धव ठाकरेला आणि आमच्या सरकारला बदनाम करायची त्या साधू हत्याकांडातील संबंधित अशा व्यक्तीला भाजपात घेताना तुमचं हिंदुत्व काय मेलं होतं लाज वाटली पाहिजे अमित शहाना की त्यांनी माझ्या हिंदुत्वावरती हिंदु शंका व्यक्त करताना त्यांच्या बुडाखाली जे काही हिंदुत्व आहे ते पहिलं बघायचं आणि मग त्यांनी माझ्यावरती आरोप केले पाहिजेत या न्यायमूर्तींवरती ज्या काही गोष्टी आहेत ती एका केसमुळे नाही आहे त्यांची आत्तापर्यंतची जी काही वादग्रस्त वाटचाल आहे त्याच्यावरती काही न्यायमूर्तीने आणि काही माजी न्यायमूर्तींनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे हा सगळा प्रकार एकत्र केल्यानंतर एका नाही झालेला नाही आहे आणि कधीही कुठल्याही बाबतीत त्या मंदिराच्या आवारात दिवा लावण्यावरून हा जो काही वाद आहे मंदिराच्या आवारात दिवा लावला गेलाच पाहिजे तिकडे रोषणाई तिकडे हिंदू सण साजरे झालेच पाहिजे उत्सव साजरे झालेच पाहिजे या मताचा मी आहे माझी शिवसेना आहे आणि हिंदुत्वावरनं अमित शहानी शिकू नये कारण परत एकदा सांगतो की वंदे मातरम ही चर्चा त्यांनी मला असं वाटतं की संघाचे कपडे उतरवण्यासाठी घेतली की काय कारण त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर आल्या अगदी ते ज्यांना देव मानतात त्या श्यामाप्रसाद मुखर्जींचे सुद्धा मुस्लिम लीग बरोबरचे काय साठोलोट होतं आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी चले जाऊला कसा विरोध केला होता फजलुल हक बरोबर बंगालच्या सरकारमध्ये ह्यांचे देव त्यांचे देव, देव माझे नाहीत श्यामाप्रसाद मुखर्जी हे देशप्रेम बाजूला ठेवून कसे सामील झाले होते हे सगळं आता आलेलं आहे आणि तीन ठिकाणी तिकडे त्यांनी मला वाटतं मुस्लिम लीग बरोबर सरकार स्थापन केली होती आणि हे यांचे स्थापन करते हे यांचे हे हे यांचे राजकारणातले जन्मदाते आणि ते आम्हाला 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 हे हिंदुत्व शिकवायचं त्याच्यामुळे अमित शहा मला हिंदुत्व शिकायचं भानगडीत पडू नये कारण जर का आणखीन काही गोष्टी काढल्या तर बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाहेर येतील अगदी जिनांच्या थडग्यावरती कोणी जाऊन डोकं टेकलं होतं पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील नवाज शरीफचा केक कोणी खाल्ला होता इथपासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील अगदी देशाबरोबर अतिरेकी कारवाया करणाऱ्या पाकिस्तान बरोबर त्यांचा पोरगा क्रिकेट खेळतोय तेव्हा ह्यांचं हिंदुत्व कुठे जातो कोणत्या टोपी खाली धडत अमित शहानी जर जय शाह त्यांचं ऐकत नसेल आणि त्याला हिंदुत्व मान्य नसेल तर तसं सांगायचं की मी हिंदुत्ववादी हो आहे पण जय शाह हिंदुत्ववादी हो नाही तो पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळतोय मग त्याला एकतर त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा राजीनामा द्यायला लावा नाहीतर हिंदुत्व तरी स्वीकारा नाहीतर हे तरी स्वीकारा उद्धवजी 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 त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं सत्ताधारी सगळ्या आमदारांना की लाडकी बहीण उल्लेख करू बही लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यानं मारली होती कर्जमुक्तीची तीच माझ्या बहिणीनं सुद्धा मारलेली आहे एकवीसशे रुपये कधी करणार पंधराशेचे हा विषय मी काढणारच आणि देवेंद्र फडणवीसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर ह्या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं हो लागेल उद्धवजी उद्धवजी त्याच विषयावर आहे तुम्ही म्हणालात की त्या मंदिरात दीप लावला गेला पाहिजे तर आता जी प्रस्तावावर तुमच्या नेत्यांनी सही केली आहे त्या प्रस्तावाचा तुम्ही पाठिंबा काढून घेणार का नाही या मी तुम्हाला म्हटलं तसं की एका निर्णयापुरता हा विषय नाहीये एका निर्णयावर असं इम्पिचमेंट वगैरे नाही कोणी आणत नाहीये एकूणच त्यांची जी काही आहे हिंदुत्वाच्या गुलामाखालन त्यांनी पक्षीय एजेंडा अजे, एकटा कामा नये याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांना न्यायमूर्ती म्हणून नेमलं गेलेलं आहे कसं पाहतो आपण याकडे असा ना प्रश्न मी तुम्हाला विचारला तर काय उत्तर आहे तुमच्याकडे जर तुमच्या पक्षाचे प्रवक्ते न्यायमूर्ती म्हणून तुम्ही नेमत असाल तर आम्ही तुमच्याकडनं कोणत्या न्यायाची अपेक्षा करायची आज शिवसेनेच्या केस बाबर, चार वर्ष झाली आम्ही खेटे घालतोय का एक सरन्यायाधीश येऊन गेले पुढचे कोण आता सुद्धा अरे आता पुढचा कोण येणार आहे त्याच्या पुढे कोण येणार आहे एवढंच आम्ही करत बसेच नाही पण उद्धवजी नाही मला तो व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केला त्यांनी असं म्हटलं कोण होतास तू काय झालं मी पण तेच म्हटलं उद्धव ठाकरे मी पण त्यांना म्हटलेलं आहे की कोण होतास असं तू काय झालं तू भ्रष्टाचारा घेतलंच तू हा अमित शहाच मी जे बोललो ना ॲनाकोंडा हा अनाकोंडा आता मुंबई घेण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेला आहे आणि त्यांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्या महाराष्ट्राच्या राज्यातल्या गावांवरती जसं अरुणाचल अरुणाचलवरती चीन हक्क सांगतोय तसं गुजरात हा माझ्या महाराष्ट्राच्या खेड्यांवरती हक्क सांगतोय आता हे कोण झालाच काय झालास वगैरे जे काय आहे ना आता यांना विचारा तुमच्या आहे का तिकडे जाऊन उभं राहायची तुमच्या अमित शहाविरुद्ध हे मुंबईत आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या गुजरात जी, जो समाज आहे ज्यांचं आणि आमचं काही भांडण नाही त्यांच्यामध्ये आग लावण्याचा प्रकार आणि एका बाजूनी महाराष्ट्र गिळण्याचा प्रकार हे सुरू झालेला आहे मुंबईतले अनेक उद्योगधंदे यांनी ने गुजरातला नेले महाराष्ट्रातले नेले आणि त्याचबरोबरीने आता हे मुंबई बळकावण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेले आहेत आम्ही तर हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही सरकार काय करेल न करेल आम्हाला तशी काय पडलेलं नाही आणि या सरकारकडनं धाडसाची तर काय आम्हाला अपेक्षा नाही अंबादास दानवेंनी तीन व्हिडिओ म्हणूनच मी म्हटलं ना की आणखी एक खातं निर्माण करावं पांघरुण खातं आणि त्याचं कारण हेच क्लीन देत आहेत हेच क्लिनचीट देत आहेत स्वतःच आरोप करायचे स्वतःच चिट द्यायचे म्हणजे साधू हत्याकांडातल्या आरोप ज्यांच्यावरती केले त्यांना पक्षात घेतात हे यांच हिंदुत्व काल हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलेला आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार वर गुन्हा दाखल केला जात नाही या प्रकरणामध्ये मी न्यायालय या विषयावरती काहीच बोल बोलायचं सोडून दिलेलं आहे अतिवृष्टीच्या काळात शंभर कोटी रुपये सीएम फंडामध्ये जमा झाले होते मात्र त्यातून ऐंशी लाखच शेतकऱ्यांना देण्यात आले काय काय पंच्याहत्तर हजारच शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं अतिवृष्टीच्या काळात शंभर कोटी ठीक आहे तुम्ही शेतकऱ्यात जाऊन म्हणून मी पण येतो तुम्ही पण या आणि शेतकरी कोणाला प्रेमाने मिठी मारतो ते शेतकऱ्याला कळू देण्यात या अधिवेशनामध्ये कुठलेही डिक्लेअर केलेले सोयाबीन आणि कापसाला शेतकऱ्यांना असंही त्यांनी म्हणजे बोललेले नाही एवढ्या मोठ्या अधिवेशनामध्ये मी तोच अधिवेशन होते आणि दुसरं महागाई आणि बेरोजगारी भरपूर आहे ते महागाई सुद्धा वाढत झाली बेरोजगार आहे तर यावर आपलं काय याच विषयावरती त्यांना चर्चा टाळायची आणि म्हणून ते वेडेवाकडे आरोप करतायत की जेणेकरून तुमच्या सगळ्यांची म्हणजे आपल्या सगळ्यांची दिशाभूल व्हावी आणि कुठेतरी धार्मिक तेट निर्माण करायची म्हणजे तुम्ही भांडत राहा आम्ही आमचं राज्य करत राहतो आम्ही आमचं जे काय आहे भ्रष्टाचार सुरू आहे शांत बसा भ्रष्टाचार सुरू आहे असं नवीन नाटक ते लिहिले एका ठिकाणी सरकार असं म्हणत आहे की आम्ही शेतकऱ्यांना कोट्यावधीची मदत करतोय पण काही अशी लेखी उत्तरामध्ये सरकारने स्वतः उत्तरं दिलेले आहेत की अनेक योजनांचे पैसे जे आहेत ते ई मुळे रखडलेले आहेत मी तोच विषय घेतला ना म्हणजे आता मधल्या काळात मी वाचलं कुठेतरी की मागे दोन हजार सतरा साली यांनी ज्या आणि एक अशी नियमांची जंत्री करून शेतकऱ्याला कर्जमाफी एक उपकारासारखी सारखी जाहीर केली होती त्याच्यात पात्र ठरलेल्या ला ला मा शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही त्याची माहिती मग शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं हे काम सरकार करते आहे असं मला वाटतं कृषी मंत्री म्हणाले आपले मला या सगळ्या मंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतःला शेतकऱ्याची मुलं समजता मग बापाची चौकशी कशी करू शकता बापाची चौकशी करता शेतकऱ्याची मुलं आहात ना मी याच इथे याच सभागृहामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती आणि ती मी अंमलात आणून दाखवली होती मी कोणती चौकशी केली नव्हती कोणत्याही अटीतटीचा सामना शेतकऱ्याला करायला लावला नव्हता आणि मी कोणी न मागता कर्जमुक्ती करून दाखवली होती तुदुण तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची ही पत्रकार परिषद फडणवीसांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊन दाखवावेत असं त्यांनी म्हटलेलं आहे भाजपला अनेक वर्षांनंतर वंदे मातरम आठवलं अशी टीकाही त्यांनी केलेली आहे यासोबतच गोमाऊंस खाणाऱ्या किरण रिजिजू यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय याचबरोबर शेतकरी प्रश्नावर सुद्धा त्यांनी भाष्य केलं